हत्याकांडाच्या घटनेनं शिर्डी हादरलेला आहे. शिर्डी विमानतळाजवळच्या गुंजाळ वस्तीत दोन जणांची निर्घृणपणे हत्या झालेली आहे. एक जण गंभीर जखमी आहे. दरोड्याच्या उद्देशानं हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मृतांमध्ये वडील आणि मुलाचा समावेश आहे. आई गंभीररित्या जखमी आहे. हल्लेखोरांनी घरातील साहित्याची उचकापाचक केलेली बघायला मिळते. या संदर्भात पोलिसांकडून तपास सुरू आहे. मात्र या हत्येच्या घटनेनं भीती मात्र परिसरात निर्माण झालेली आहे. आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांना विचारूया. हरीश, गुंजाळ वस्तीत दुहेरी हत्याकांड घडलाय, काय नेमका हा प्रकार आहे?
जवळची गुंजाळवाडी जी आहे ती हादरलेली दिसते. पहाटेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे आणि यामध्ये साहेबराव भोसले चा मृत्यू झालेला आहे. जे साखर भोसले जे आहेत यांच्यावरती प्रवरा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र ही हत्या नेमकं कोणत्या कारणातनं झालेली आहे, दरोड्याच्या उद्देशाने झाली की पूर्व वैमनस्यातून काही झालंय, याचा आता पोलीस तपास करत आहेत. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि पंचनामा करत ते आरोपींचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. मात्र या घटनेमुळे कुठेतरी सगळं दहशत जी आहे ती या परिसरामध्ये पसरलेली दिसते. सुवर्णा.
नक्की हरीश, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल.